नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो जबरदस्त असे भाग आता आपल्याला घरोघरी या मालिकेत पाहायला मिळणार आहे. कारण आपण ज्या क्षणाची मित्रांनो वाट पाहत होतो तो क्षण आता लवकरच मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आपले जानकी आणि ऋषिकेश इतक्या दिवसापासून आपल्या आशीर्वाद बंगल्याला सोडून गेलेले आहे आणि लवकरच आता ऐश्वर्याच्या पापाचा घडा भरलेला असतो. तिला असं वाटत असतं की कितीही आपण खोटं वागून आशीर्वाद बंगला आणि सर्व काही आता रणदिव्यांची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेऊ शकतो, परंतु आता तिचंही जे काही पापाचा घडा आहे तर तो भरतो आणि जानकी मात्र हक्काने परत या घरामध्ये कसा प्रवेश करते त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. म्हणजे सुमित्रा आई चक्क हाताला धरून आपल्या जानकीला अगदी मोठ्या सुनेच्या हक्काने घरी घेऊन आलेले असतात. ज्या हक्काने त्यांनी जानकीला घराच्या बाहेर काढलेलं असतं अगदी त्याच हक्काने आपल्या सुमित्रा आई आपल्या ऋषिकेश आणि आपल्या जानकीची माफी मागून घरी घेऊन येतात. कारण आता जे काही होतं ते सर्व काही ऐश्वर्याच्या विरुद्ध होतं. कारण आता देवाची सुद्धा आपल्या जानकी आणि ऋषिकेश या दोघांना साथ असते. कारण आत्तापर्यंत ऐश्वर्याने त्रास देऊन खूप काही असं ऋषिकेश आणि जानकी यांना त्रास दिलेला असतो. घरातून बाहेर काढल्यानंतर एक कोणता वनवास आहे, अगदी आपल्या रामासारखा, लक्ष्मींसारखा आणि सीतासारखा वनवास आपल्या जानकी आणि ऋषिकेश या आणि ओवी या तिघांनी म्हणजे सहन केलेला असतो. अगदी सर्व त्रास सहन करून बाहेर राहायला गेले तरीसुद्धा ऐश्वर्या आत्तापर्यंत त्यांना खूप काही त्रास देतच असते. आणि जो सयाजी पाटील आहे तर तो सुद्धा ऐश्वर्या आणि जो आपला सारंग आहे सारंगला फसून सर्व प्रॉपर्टी ही हडपण्याचा प्रयत्न करतात आणि ही प्रॉपर्टी आपल्या घशात घालण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात. म्हणून आता मित्रांनो पुढे काय होतं तर ते या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो आता मुळशी गावामध्ये एक स्पर्धा रंगलेली असते आणि हा स्पर्धेचा विषय गावागावात अगदी चर्चेत आलेला असतो. योगायोगाने कारण ही स्पर्धा आलेली असते ती पण आपल्या जानकी ऋषिकेश यांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी अगदी लक्ष्मी चालून येते, अगदी तशी ही स्पर्धा यांच्यासाठी चालून येते. कारण आपले जानकी आणि ऋषिकेश एकमेकांबद्दल किती असं आपलेपणा, प्रेम, विश्वास त्यांच्या नात्यामध्ये आहे आणि गावासाठी कायम शेतकऱ्यांचं हित जपणारा आणि शेतकऱ्यांसाठी धावून जाणारा ऋषिकेश कधीही वाकडं पाऊल नाही टाकू शकत हे सर्व गावकऱ्यांना माहिती असतं. सारंग ऋषिकेशला कितीही कमी लेखण्याचा प्रयत्न करत असला तरी ऋषिकेशने आत्तापर्यंत सारंगला अनेक वेळा माफ केलेलं असते. बिझनेस काय असतो आणि बिझनेसमध्ये कोणत्या घडामोडी आहे, आत्तापर्यंत आपल्या पावलावर पाऊल ठेवून ऋषिकेश आणि जानकी यांनी सारंगला साथ दिलेली असते. परंतु सारंग या ऐश्वर्याचं ऐकून अगदी बैल बनलेला असतो आणि त्याच गोष्टीचा आता त्या बैला असं बनून ऐश्वर्याच्या नादी लागून सर्व काही कर्ज आपल्या आशीर्वाद बंगल्यावर आणि आपल्या कंपनीवर त्याने करून घेतलेला असतो. एका आईचा सुद्धा तो त्या ऐश्वर्याचा ऐकून अपमान करत असतो. आणि परंतु आता जानकी आणि ऋषिकेश मात्र हे सर्व काही अगदी हक्काने या घरामध्ये परत येऊन या घरावर आलेलं संकट आहे तर ते आता थांबवणार असतात. तर मित्रांनो, आता हे स्पर्धेचा विषय सर्व गावागावामध्ये अगदी चर्चेला येतो आणि सर्वांच्या तोंडात फक्त एकच असं वाक्य असतं, तर ते म्हणजे की आपले ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी जिंकायला हवेत. त्यांच्याबद्दल खूप काही कमेंटसुद्धा इतक्या चांगल्या असतात आणि आपले अंशुमनजी सरसुद्धा अगदी तोंड भरून त्यांचंच कौतुक करत असतात. प्रत्येक वेळेस ऐश्वर्याला टोमणा मारला जातो. ऐश्वर्या कोणत्या चालीची आहे हे सर्व काही आता त्यांनी ओळखलेलं असतं. तर मित्रांनो, आता इकडे हे सर्व स्पर्धा खेळायला गेलेले असतात आणि आपली बिचारी सुमित्राई अगदी एकाच टेन्शनमध्ये असते की ह्या सारंगने काय करून ठेवलं, त्या ऐश्वर्याचं ऐकलं आणि आपल्या सर्व घराचं वाटोळं करून ठेवलं. आपण त्यांच्यावर त्यावेळेस विश्वास ठेवला म्हणून सुमित्राई रडतच देवाजवळ येते आणि देवाला प्रार्थना करते की देवा, अरे हे संकट या घरावरील थांबव, मी खूप मोठी चूक केली, मी माझ्या जानकीला घराच्या बाहेर काढायला नको होतं. तेव्हा आता आजी तेथे येते. आजी म्हणते की काय गं सुमित्रा, काय झालं, का रडतेस तू? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं, आपल्या घरावर जे संकट आलेलं आहे, या ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी जे संकट आणलेलं आहे तर त्याचं काही असं दुसरं वाईट परिणाम आपल्या घरातील माणसांना आणि आपल्यावर व्हायला नको, आपल्याला बाहेर जाण्याची वेळ यायला नको, म्हणून देवाला मी अगदी हात जोडते. तेव्हा मात्र आता आजी म्हणत असते की अगं, देवाला कशाला हात जोडते, देव तरी काय करणार आहे, या घराला फक्त वाचू शकतात आपले ऐश्वर्या आणि सारंग, कारण ते जर ही स्पर्धा जिंकले तर मात्र स्पर्धा जिंकल्यानंतर आता जे काही होईल तर ते 25 लाखाचं जे काही कर्ज आहे तर ते कर्ज ते म्हणजे ही स्पर्धा जिंकल्यानंतर फेडू शकतात आणि आपलं घर वाचू शकतं. तेव्हा आजीला खूप आता असं म्हटल्यानंतर सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की हे बघ आई, आत्तापर्यंत तू त्या ऐश्वर्याच्या तालावर नाचत आली, पण यापुढे आता बास कर. जर तुला या घरामध्ये राहायचं असेल तर मात्र तू व्यवस्थित मानाने राहा. अगं तुझं ऐकलं आणि मी जानकीला अगदी वाटेल तसे तिला बोलले, परंतु खरंच माझी खूप मोठी चूक झाली. आणि आता मात्र ऐश्वर्या ही अगदी हारलेली असते, कारण तेव्हा मात्र आता ऐश्वर्याच्या हातून एकदम तेलसुद्धा गेलेले असते आणि तूपसुद्धा गेलेले असते, कारण आता रणदिव्यांचं प्रॉपर्टीवर कब्जा करायचा आणि ह्या रणदिव्यांना घराच्या बाहेर काढायचं हे तिचं स्वप्न असतं. परंतु मित्रांनो, देवाने तिला ऐनवेळेस तिची कोणती जागा आहे हे दाखवून दिलेलं असतं आणि हे जे काही हक्काची मालकीण असणारी आपली जानकी आहे तर ती हक्काने या घरामध्ये येऊन या घराचं संकट आता वाचवणार असते. सुमित्रा आई असं म्हटल्यानंतर आता त्या नानांच्या रूममध्ये येतात आणि नानांना म्हणतात की आता काय करायचं. या ऐश्वर्याचं ऐकून तो सारंग तर पूर्णपणे अगदी देश असं आपल्या घरावर संकट आणलं, आता ह्या घराचं कसं होईल. नानांनासुद्धा खूप टेन्शन येतं. नाना म्हणतात की सुमित्रा, खरंच मी खरंच त्यावेळेस त्या ऐश्वर्याच्या धमकीला घाबरायला नको होतं. अगं तिने मला धमकावलं, माझ्या ओवीची भीती घातली, म्हणून आज सुमित्रा आपल्यावर ही अशी अवस्था आली. आणि हेच जर आपले जानकी आणि ऋषिकेश घरामध्ये असते तर मात्र आपल्यावर हे संकट आलं नसतं. अगं मी सुद्धा त्यावेळेस खूप चुकीचा वागला आणि त्या ऐश्वर्याने मला धमकावलं होतं. ऐश्वर्याने असं मला धमकावून मला जिन्यावरून ढकलून तिनेच दिलं होतं. तेव्हा आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की आता हे सत्य मी तिच्या तोंडातूनच वधून घेईन आणि तिला तिच्या पापाची शिक्षा मात्र देईलच. त्यानंतर मात्र आता सुमित्रा आणि नाना खूप असे रडतात, परंतु आता नाना म्हणतात की हे बघ सुमित्रा, तू जा आणि जानकीची भेट घे. जानकी आणि ऋषिकेश आपल्याला यातून वाचू शकतात, काही कर, परंतु आता मात्र या दोघांना या घरात मानाने आणल्याशिवाय हे घरावरचं संकट नाही वाचू शकत. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की जानकी एक वेळेस ऐकेल, परंतु आपला ऋषिकेश नाही ऐकू शकणार, कारण ऋषिकेश जे काही अगदी संतापलेला आहे तर त्याने आत्तापर्यंत मला सुद्धा खूप असं सुनावलं, कारण त्याची तरी काय चूक आहे, आपणच वागण्यामध्ये खूप अशी मोठी चूक केली. त्यानंतर मात्र आता इकडे जो काही गेम खेळले जात असतात आणि या गेममध्ये मात्र आता ऐश्वर्या चिटिंग करत असते आणि चिटिंग करता करता मात्र आता जानकी आपली ही पकडते. जानकी विचार करते की ही ऐश्वर्याला सर्व काही माहिती कसं होतं, नक्की ही काहीतरी चिटिंग करते, कारण जानकी आता लक्ष ठेवूनच असते आणि आता लक्ष ठेवून असल्यानंतर मात्र ऐश्वर्या आणि सारंग हे नक्की चिटिंग करतात, कारण आता ऐश्वर्याला त्या फोनमध्ये सर्व काही हे ऐकू येत असतं, कारण जे काही हेडफोन तिने कानात घातलेले असतात तर त्याचा स्पीकर हा अगदी माईकमधून बंद केलेला असतो आणि बाहेर जे काही बोलणं आहे तर ते ऐकू जात असतं, म्हणून तिने आता ही चिटिंग त्या सुनीलला हाताला धरून केलेली असते. तेव्हा मात्र आता सर्वांसमोर ऐश्वर्याचं ही गुपित जानकी उघड करते. तेव्हा आता ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना स्पर्धेतून बाद करता येते आणि आता बाद झाल्यानंतर मात्र या दोघांना तर आता इतका धक्का बसतो, इतकं ऐश्वर्याला टेन्शन येतं. ऐश्वर्या पूर्णपणे अगदी वेड्यासारखं वागत असते आणि वाटेल तसं ती सारंगला तेथे बोलत असते, कारण सारंगने आता ऐश्वर्याच्या ह्या सत्याचा अगदी उलगडा केलेला असतो. सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, तुम्ही चिटिंग करत होता, मी तुम्हाला सांगत होतो की असे करू नका, परंतु तरीसुद्धा ऐश्वर्या तुम्ही माझं ऐकलं नाही, म्हणून आता सारंगसुद्धा सर्व काही सांगतो. आता ऐश्वर्या म्हणत असते की हे बघा, आता जे काही तुमचं कर्ज आहे आणि जे काही तुमची कंपनी आहे तर तुम्हीच वाचवा, मी तर जाईन माझ्या म्हणजे डॅडाच्या घरी राहायला, तुम्हीच आता रस्त्यावर येताल, मग बघूयात की कोण तुम्हाला वाचायला येतं. माझे डॅडा आत्तापर्यंत त्यांनी तुम्हाला खूप मदत केली, परंतु आता बघूयात की काय होतं, कारण तुझ्याशी लग्न करण्यामध्ये मला कोणताही इंटरेस्ट नव्हता आणि जे काही केले तर ते मला सौमित्राबरोबर लग्न करायचे होते, म्हणून मी आता तुझ्याबरोबर हे सर्व नाटक केलं. तेव्हा आता सारंगचे डोळे उघडतात. त्यानंतर आता इकडे जानकीला माहिती होतं की नक्की आशीर्वाद बंगल्यावर हे कर्ज सर्व झालेलं आहे. तर आता ऋषिकेशसुद्धा टेन्शनमध्ये येतो. ऋषिकेश म्हणतो की ऐश्वर्या, अगं जानकी काय बोलत होती, नेमकं असं काय घडलेलं आहे? त्यावर आता सौमित्रा आणि अवंतिका या दोघांनी जे काही जानकीला सांगितलेलं असतं तर आता जानकी सर्व काही ऋषिकेशला सांगते. ऋषिकेशला म्हणते की हे बघा ऋषिकेश, आज जी काही स्पर्धा आपण जिंकलो तर त्या स्पर्धेचे जे काही पैसे आहे, आपल्याला जे बक्षीस मिळालं आहे ते आपण आपल्या आशीर्वाद बंगल्यासाठी खर्च करायचं, कारण हे मला वचन पाहिजे. आत्तापर्यंत मी खूप काही केलं, तुमच्याकडून काहीही मागितलं नाही, पण आज मात्र मला एक वचन हवं आहे. ऋषिकेश म्हणतो की कोणतं जानकी? जानकी म्हणते की हे बघ ऋषिकेशा, म्हणजे आत्तापर्यंत आपण आपल्या घराला आपलं मानत होतो, परंतु त्या घरात जो काही आपला अपमान झाला आणि ते सर्व काही ऐश्वर्यामुळे झालं, आपण आपल्या घरच्यांना का दोषी ठरवायचं? ऋषिकेश म्हणत असतो की हे बघ जानकी, मी ठरवलं होतं, त्यांनी आपल्याला ज्या दिवशी घराच्या बाहेर काढलं त्या दिवशी मात्र त्यांच्याशी असणारे मी सर्व संबंध माझे तोडून टाकले आणि आता यापुढे त्या घराशी माझा कोणताही संबंध नाही. त्यामुळे प्लीज जानकी, आता मला त्या घराच्या विषयी कोणताही विषय नको. जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, अहो पार्वती आई जर असत्या तर पार्वती आई तुमच्या आई जर तुमच्याशी असं वागल्या असत्या तर तुम्ही असंच त्यांच्याशी वागल्या असतात का? अहो त्यांची चूक झाली ती ऐश्वर्याचं ऐकून, मग आपण सुद्धा अगदी मोठ्या मनाने त्यांना माफ करायला नको का? आपल्याशिवाय कोण आहे त्यांना? तेव्हा आता लगेच ऋषिकेशला थोडंसं आपल्या पार्वती आईची आठवण होते आणि नानांची सुद्धा होते. तर आता ऋषिकेश म्हणतो की बरं जानकी ठीक आहे आणि आपण त्या घरामध्ये जाऊ, पण त्या घरामध्ये कोणत्या हक्काने जाऊ? तर आता सुमित्रा ऐनवेळेस तेथे येते. सुमित्रा म्हणते की हे बघ ऋषिकेश, मला आता तुला काही म्हणण्याचा हक्क राहिलेला नाही, परंतु एक मी तुला हात जोडून विनवणी करते, एका सावत्र आईची तू आता ही विनवणी ऐक. जर तुम्हाला तुझी आई मानत असतील तर मात्र तू आपला आशीर्वाद बंगला अगदी मोठ्या मुलाच्या हक्काने हात हे संकट घरावरील सोडू शकतो.
आणि जर तुला नसेल सोडायचे तर मात्र आम्ही कुठेही राहायला जाऊ शकतो, काही हरकत नाही. जानकी आणि तू सुखाने संसार करा आणि आमचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी असतील. त्यामुळे आता मात्र सुमित्रा ढसाढसा रडत असते. तर जानकी ही आता सुमित्राला समजावते की हे बघा आई, प्लीज असं काही करू नका आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, आई तुम्हाला त्रास होईल. तेव्हा आता सुमित्रा ही जानकीच्या मिठीत येऊन रडते. तर आता ऋषिकेशची माफी मागायला जाते तर ऋषिकेश पुन्हा सर्व काही विसरतो आणि मोठ्या मनाने तो आपल्या सुमित्राला माफ करतो. आणि आता मात्र सुमित्राला माफ केल्यानंतर मात्र आता हा जानकी आणि ऋषिकेश अगदी हक्काने त्या घरामध्ये येऊन आता जी काही ती म्हणजे त्याच वेळेस आता जो सावकार आहे तो कर्ज मागण्यासाठी तेथे आलेला असतो आणि कर्ज मागण्यासाठी आल्यानंतर तो म्हणतो की आम्हाला 2च दिवसात हे घर रिकामं करून पाहिजे, नाहीतर या घरावर जे काही कर्ज घेतलेलं आहे तर त्या कर्ज घेतण्याच्या ऐवजी मला हे घर परत पाहिजे, यावर आता माझा हक्क आहे. तशा सह्या तुमच्या मुलाने केलेल्या आहेत. तेव्हा आता जानकी म्हणते की कोणत्या सह्या आणि कोणत्या हक्काने जे काही कर्ज आहे तर ते ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी यांनी घेतलेलं आहे आणि तुमचं जे काही कर्ज असेल तर ते आम्ही एका याच्यात फेडू शकतो. तेव्हा आता जानकी एक वाघीण म्हणून त्या घरामध्ये आलेली असते आणि दुर्गेच्या अवताराने मात्र जानकीने एक डरकाळी फोडलेली असते. जानकी म्हणते की हे बघा, तुमचं जे काही कर्ज असेल तर ते तिकडे असेल, येथे माझ्या आई आणि नानांचा हक्क आहे, तुम्ही येथे काही करू शकत नाही, कारण जे घर आहे जी प्रॉपर्टी आहे त्याचीच अजून खरे पेपर्स अजूनपर्यंत मृत्यूपत्र नानांची मिळाली नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही या घराची निलामी नाही थांबवू शकत आणि हे घर जे आहे तर ते आत्तापर्यंत आमच्या हक्काचं आहे. जानकी आणि ऋषिकेश या दोघांमध्ये जे काही हिंमत आणि कौशल्य आहे तर त्यांच्या हिमतीने मात्र दाद देऊन त्या दोघांनी आता ही स्पर्धा जिंकलेली असते आणि त्यात म्हणजे विक्की कौशल्य आहे तर त्यांचीसुद्धा अगदी त्यांना प्रेमाने साथ मिळालेली असते. मग आता जे काही आशीर्वाद बंगल्यावर आलेलं आहे संकट तर ते हक्काने आता जानकी आणि ऋषिकेश अडवतात आणि आता ह्या ऐश्वर्याने सुद्धा तिचा गुन्हा कबूल केलेला आहे की रागाच्या भरात ती आता नानांना ढकलून दिल्याचे सत्यसुद्धा सर्वांसमोर सांगते आणि त्यापुढे आता काय न्यायनिवाडा होतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.